मित्रांनो, सध्या आपण मेळघाटातील कोकरू या गावाजवळ आलेलो आहोत. साधारण 50 घरं या गावामध्ये आहेत आणि अशा पद्धतीने या महिला या ठिकाणी पाणी उपसून घेऊन जातात. यांचा दिनक्रम सकाळी 5 वाजेपर्यंत सुरू होतो. सध्या आता 7 वाजलेले आहेत आणि लहान मुलं, महिला अशा पद्धतीनं पाणी घेऊन जातात. आदिवासी बहुल भाग आहे. या भागामध्ये त्यांचा दुग्ध व्यवसाय हाच एक व्यवसाय आहे. इतर कुठल्याही सुविधा इथपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. मित्रांनो, साधं पायी जरी चालायचं म्हटलं तरी मोठी दमछाक होते, परंतु या महिला तीन तीन हंडे घेऊन वर जात आहेत. कोकरू नावाचे गाव आहे, अमरावती जिल्ह्यातील हा भाग आहे. मित्रांनो, आपण सुद्धा त्यांच्या मागोमाग जाण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु आपण तिथपर्यंत यशस्वी होणार नाहीत, कारण खूप उंचावर जागा आहे. हे बघा, ही मुलगी आहे, एकावर एक दोन हंडे घेऊन चाललेली आहे. आणि विशेष म्हणजे हा यांचा रोजचा दिनक्रम आहे. म्हणजे दररोज त्यांना उठल्यानंतर या ठिकाणी पाणी उपसून वर नेणे, घराचा सर्व कारभार या महिला बघतात. हातपंप आहे. सुदैवाची गोष्ट अशी आहे की किमान शासनाचा उपक्रम तुम्हाला इथे बघायला मिळेल, किमान हातपंप तरी आहे. काही गावांमध्ये झऱ्याचं पाणी प्यावं लागतं. पूर्ण जंगल भाग आहे. मित्रांनो, मेळघाट हे साधारण 12,000 चौरस किलोमीटर क्षेत्रापेक्षाही मोठं जंगल आहे. वाघांसाठी राखीव जंगल आहे. 6 नंतर कोणीही प्रवास करू शकत नाही या भागामध्ये. आपण तोंड देताना आपल्या मनामध्ये नैराश्य येतं. आपण या संकटावर मात करू की नाही करणार याविषयी आपली साशंकता असते. परंतु यांचा जर संघर्ष बघितला तर खरंच आपल्याला एक ऊर्जा मिळू शकते. खरं म्हटलं तर यांच्या नशिबात कष्टदायी जीवन येऊ नये, परंतु यांचा आता हा दिनक्रम झालेला आहे. आदिवासी भागामध्ये अशा पद्धतीने जीवन आहे. मेळघाटात आपण आलेलो आहोत. कोकरू नावाचे गाव होतं. ही मुलगी येते, साधारण 7 एक वर्षाची मुलगी असेल, हंडे घेऊन येते आता. म्हणजे पूर्ण कुटुंबाचा जो दिनक्रम आहे तो फक्त सुरुवात त्यांची जी पाण्यापासूनच होते. पण यांना किती दिवसभरात संघर्ष करावा लागत असेल याचा तुम्ही अंदाज घेऊ शकता. तर मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. धन्यवाद.